जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पांगरातांडा या ठिकाणी परसबागेची निर्मिती करण्यात येत आहे. परसबागेचं महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितलं आहे. सांडपाण्याचे व्यवस्थापन त्यातून व्हावे आणि त्यातून वृक्षनिर्मिती व्हावे यासाठी या परसबागेची निर्मिती करण्यात आलेली आहे. तसेच या परसबागेतून शाळेला भाजीपाल्याचं नियोजन व्हावं यासाठीही परसबागेची निर्मिती करण्यात आलेली आहे. तसेच सर्व विद्यार्थ्यांच्या श्रमदानातून या परसबागेची निर्मिती करण्यात आलेली आहे. तरी सर्व गावकऱ्यांनीही आपापल्या गावामध्ये अशाच प्रकारचे परसबागेचे नियोजन करावे ही सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.
सर, इथं कुठले लागवड केलेली?
या ठिकाणी कडीपाला तसेच काही वृक्ष वृक्ष पपई, नंतर टमाट्याचे रोपं, मिरचीची रोपं, बटाटे, चवळी अशा प्रकारचे भाजीपाले.
फुलं,
आज पांगरा तांडा, तालुका घनसावंगी येथे अटल भूजल योजनेअंतर्गत पाण्याच्या व्यवस्थापनासंदर्भात शाळा आणि अंगणवाडी येथील लोकांना माहिती दिली. तसेच शाळाची समितीचे जे स सदस्य आहे यांनाही याच्याबद्दल माहिती दिली आणि समिती, शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक, मुख्याध्यापक यांच्या सहकार्यानं वेस्टेज पाण्याचं नियोजन कसं करावं याच्यासाठी शाळा प्रशासनाच्या सहकार्यानं आपण शाळेच्या मोकळ्या जागेमध्ये एक परसबाग निर्माण करण्याचा संकल्प केलेला आहे आणि त्याचा शुभारंभ आज आपण त्या ठिकाणी काही टमाट्याचे झाडं, काही दोडक्याचे वेलं व इतर काही वेल, मिरच्या लावून आज त्याचा आपण शुभारंभ केलेला आहे. आणि जे मुलं जे पाणी आणतील बिसलरीमधून आणि जे वेस्टेज पाणी जाईल ते पाणी टाकून व ग्रामपंचायतीचे जे इतर पाणी वाया जाणारं पाणी आहे, ते पाणी टाकून ती परसबाग वेस्टेज पाण्यावर ती परसबाग जगून त्याचा वापर इथे खिचडीमध्ये करण्यात येणार आहे. हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम करण्यासाठी इथले अटल भुजलचे प्रशि प्रवीण प्रशिक्षक गजानन उदावंत सर आणि मी विष्णू पिवळ आम्ही येथे सहकार इथं सगळं काम करत आहोत.